नमस्कार मित्रांनो, kalava nirikshak, mojanidar आणि दफ्तर कारकून आज आलेले तीनही शिफ्टचे प्रश्न. पहिल्या दिवशी तीनही शिफ्टमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले होते या ठिकाणी आपण पाहून घेऊ. प्रथम महिला शासक विचारली होती दिल्लीची, तर या ठिकाणी योग्य उत्तर होईल रजिया सुलतान ही प्रथम महिला होती दिल्लीची प्रथम महिला शासक. पुढचा प्रश्न होता, गोदावरी नदीचा उगम कुठे झाला? तर नाशिक या जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणी झाला होता. पुढचा प्रश्न होता, खालीलपैकी कोणी विधवेसोबत लग्न केले? तर या ठिकाणी योग्य उत्तर होईल महर्षी कर्वे यांनी विधवेसोबत लग्न केलं होतं. तर भारतात जनगणना किती वर्षांनी होते? तर दर दहा वर्षांनी भारतात जनगणना होत असते आणि प्राण्यांची जनगणना, पशु जनगणना ही पाच वर्षांनी होत असते आणि वाघांची जनगणना ही चार वर्षांनी होत असते. या ठिकाणी पुढील प्रश्न हमखास विचारणार. तर महाराष्ट्राचे राज्यपाल कोण हा प्रश्न विचारला होता. रमेश बैस हे महाराष्ट्राचे राज्यपाल होते. पुढचा प्रश्न होता, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर आपण आताच पाहिलं, महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली. पुढच्या शिफ्टला प्रश्न विचारला होता, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? प्रश्न आहे, महाराष्ट्रात जलक्रांतीचे जनक कोण आहेत? शंकरराव चव्हाण, जवाहरलाल नेहरू, यशवंतराव चव्हाण, एकनाथ शिंदे. या ठिकाणी स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांच्या स्मरणार्थ जलभूषण हा पुरस्कार देण्यात येतो. तर म्हणून या ठिकाणी जलक्रांतीचे जनक आहेत शंकरराव चव्हाण, पर्याय क्रमांक एक. हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. तर दुसरा प्रश्न या ठिकाणी विचारणार आहे, यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. तर ऋणानुबंध हा लिहिला होता आणि त्यांचं आत्मचरित्र आहे कृष्णाकाठ. खूप महत्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर आपल्याला माहीतच आहे, जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांनी अहमदनगर किल्ल्यात ज्यावेळेस तुरुंगात असताना डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ लिहिला होता. आणि एकनाथ शिंदे सर्वांना माहीतच आहे, सध्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र जलभूषण पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आला? सुनील हरिभाऊ पोटे, प्रवीण महाजन, अनिकेत द्वारकादास लोहिया यापैकी सर्व. या ठिकाणी योग्य उत्तर होईल यापैकी सर्व. प्रश्न तिसरा आहे, सध्याचे महाराष्ट्र जलसंपदा विभाग मंत्री कोण आहेत? श्री एकनाथ शिंदे, श्री देवेंद्र फडणवीस, जयंत पाटील, अजित पवार. तर हे जलसंपदा मंत्री विभागाचं जे खातं आहे ते आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. योग्य उत्तर होईल देवेंद्र फडणवीस. प्रश्न चौथा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कधी पारित करण्यात आला? अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा की सव्वीस जानेवारी दोन हजार पंधरा, पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदा, एक ऑगस्ट दोन हजार चौदा असेच तुम्हाला पर्याय येणार आहेत, जवळचे पर्याय येणार आहेत. तर या ठिकाणी योग्य उत्तर होईल लोकसेवा हक्क अधिनियम अठ्ठावीस चार म्हणजेच अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा पासून अंमलात आला. तर आता या ठिकाणी पाहू, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम मध्ये तीस कलम आहेत आणि माहिती अधिकार हा दोन हजार पाच पासून लागू झाला. तर माहिती अधिकार कलम दोन हजार पाच मध्ये एकूण कलमे आहेत एकतीस कलमे आहेत. हे या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. मराठा हे साप्ताहिक कोणी सुरू केले? लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, विदा सावरकर, महात्मा फुले. या ठिकाणी योग्य उत्तर होईल मराठा हे साप्ताहिक लोकमान्य टिळक पर्याय क्रमांक एक यांनी सुरू केलेलं आहे. तर हे एकोणीसशे छप्पन्न साली सुरू केलं. तर मराठा हे इंग्रजीत होतं, मराठा हे इंग्रजीमध्ये होतं आणि त्यांनी अजून एक सुरू केलं होतं केसरी व मराठा हे दोन वृत्तपत्र सुरू केले होते आणि केसरी हे मराठी भाषेत होतं. हा सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे आणि भविष्यात शंभर टक्के येणार आहे. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेमध्ये समानतेचा अधिकार कोणत्या कलमांतर्गत दिलाय? कलम चौदा, कलम एकवीस, कलम पाच. या ठिकाणी योग्य उत्तर होईल कलम चौदा. या ठिकाणी समानतेचा अधिकार दिलेला आहे. कलम चौदा ते अठरा हे समानता संदर्भात आहेत. धर्म, जात, वंश, लिंग यावरून कोणत्याही व्यक्तीवरती भारतामध्ये भेदभाव केला जाणार नाही असा तो कलम आहे. तर महा महात्मा गांधींचे दोन या ठिकाणी वृत्तपत्र लक्षात ठेवा, इंडियन ओपिनियन आणि यंग इंडिया. हे टी सी एस परीक्षेसाठी खूप महत्वाचे आहे. त्यानंतर विदा सावरकर यांचं माझी जन्मठेप, महात्मा फुले यांनी सार्वजनिक सत्यधर्म आणि गुलामगिरी या ग्रंथाचं लेखन केलं. आणि लेटेस्ट आज येऊन गेलेला प्रश्न, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता. तर सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली हा प्रश्न येऊन गेलेला आहे. तर योग्य उत्तर होईल महात्मा फुले. आणि पुढील प्रश्न येणार आहे, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे, राजाराम मोहन राव यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न, डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली महिला घोडेस्वार कोण ठरली आहे? दिव्याकृती सिंग, सानिया मिर्झा, अवनी चतुर्वेदी, स्मृती मंधाना.
kalava nirikshak, दफ्तर कारकून नवीन T C S पॅटर्ननुसार टेस्ट सिरीज तुम्हाला जॉईन करायची असेल तर Play Store वरून Smart Education Marathi हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. लगेच डाउनलोड करा. सर्व टेस्ट या फ्रीमध्ये अवेलेबल करून दिलेल्या आहेत.
या ठिकाणी तुम्हाला फक्त तीन महिन्याचं करंट अफेअर विचारलं जातंय. तर हा डिसेंबर दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. योग्य उत्तर होईल दिव्याकृती सिंग ही अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली महिला घोडेस्वार ठरली आहे. या ठिकाणी तुम्हाला माहितच आहे, सानिया मिर्झा ही टेनिस संदर्भात आहे, अवनी चतुर्वेदी ही पायलट आहे आणि स्मृती मंधाना ही क्रिकेटर आहे. तर या ठिकाणी इलिमिनेशन पर्याय वापरायचा आणि आपलं योग्य पर्याय जरी माहीत नसेल तरी आपलं योग्य उत्तर हे हमखास निघतं. पुढचा प्रश्न आहे, भारतीय खेळाडू सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न कोणत्या वर्षी देण्यात आला? दोन हजार तेरा, दोन हजार एक, दोन हजार चौदा की दोन हजार एकोणीस? दोन हजार चौदा या साली सचिन तेंडुलकर भारतीय खेळाडू यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला आणि दोन हजार एक या साली लता मंगेशकर यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आला? अप्पासाहेब धर्माधिकारी, अण्णा हजारे, रतन टाटा, मुकेश अंबानी. या ठिकाणी योग्य उत्तर होईल अप्पासाहेब धर्माधिकारी यांना सामाजिक कार्याबद्दल विशेष कामगिरी केल्याबद्दल महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार देण्यात आला. तर खारघर या ठिकाणी खूप मोठा सोहळा झाला होता, या ठिकाणी त्यांना हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. आणि दुसरं विधान आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांनी रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक केला. या ठिकाणी दोन विधानं दिलेले आहेत, कोणते दोन विधानं बरोबर आहेत की चूक आहेत, या ठिकाणी योग्य पर्यायाची निवड करायची. हमखास हा पॅटर्न तुम्हाला सध्या चार प्रश्नांचा चालूच आहे. तर या ठिकाणी दोन्ही जर पर्याय बरोबर असेल तर एक आणि दोन, जर किंवा एक बरोबर असेल तर केवळ एक, आणि कोणतंच बरोबर नसेल तर यापैकी नाही हा पर्याय वापरायचा आहे. या ठिकाणी दोनही बरोबर आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि त्यांनी राज्याभिषेक रायगड किल्ल्यावर केला. तर दोन्ही पर्याय बरोबर आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन, एक आणि दोन दोन्ही हा पर्याय योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न अकरावा, एकोणीसशे चोवीस मध्ये महात्मा गांधी यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन भरले, ते कोठे पार पडले? मुंबई, बेळगाव, बनारस, कोलकाता. या ठिकाणी योग्य उत्तर होईल बेळगाव. या ठिकाणी महात्मा गांधी यांनी पहिलंच राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाची अध्यक्षता केली आणि एकमेव असं अधिवेशन होतं की त्यामध्ये त्यांनी अध्यक्षता केली, ते एकोणीसशे चोवीस मध्ये बेळगाव या ठिकाणी झालं होतं. राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन पाहून घेऊ. अठराशे पंच्याऐंशी, अठराशे शहाऐंशी, अठराशे सत्याऐंशी आणि अठराशे अठ्ठ्याऐंशी. अठराशे पंच्याऐंशी हे मुंबई या ठिकाणी झालं होतं, त्याचे अध्यक्ष होते उमेश बॅनर्जी. अठराशे शहाऐंशी हे कलकत्ता या ठिकाणी झालं होतं, त्याचे अध्यक्ष आहेत दादाभाई नौरोजी. अठराशे सत्याऐंशी हे मद्रास या ठिकाणी झालं होतं आणि या ठिकाणी अध्यक्ष होते सय्यद बदरुद्दीन तय्यबजी. आणि अठराशे अठ्ठ्याऐंशी हे इलाहाबाद या ठिकाणी झालं होतं आणि याचे अध्यक्ष होते जॉर्ज युल, हे पहिले इंग्रज अधिकारी होते. तर पहिलं जे अधिवेशन झालं त्या ठिकाणी बहात्तर प्रतिनिधी होते. त्यानंतर प्रथम मुस्लिम अध्यक्ष जे होते ते या ठिकाणी सय्यद बदरुद्दीन तय्यबजी. पुढचा प्रश्न आहे, डोलोमाइट हे खनिज महाराष्ट्रात कोठे सापडते? नागपूर, रायगड, यवतमाळ, ठाणे. या ठिकाणी योग्य उत्तर होईल यवतमाळ या ठिकाणी डोलोमाइट हे खनिज सापडते. पुढचा प्रश्न आहे, select the most appropriate one word substitution. या ठिकाणी वन वर्ड सबस्टिट्यूशनचे तीन प्रश्न हमखास येतात. One who looks at the bright side of thing, optimistic, pessimist, atheist, mimic. या ठिकाणी ब्राईट विचारलेला आहे.
या ठिकाणी योग्य उत्तर होईल ऑप्टिमिस्टिक, आणि जर डार्क विचारलं तर पेसिमिस्ट. अथिस्ट म्हणजे देवावर विश्वास ठेवना न ठेवणारा. पुढचा प्रश्न आहे, लिंग ओळखा भाजीपाला, स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसक नपुसकलिंग यापैकी नाही. तर भाजीपाला या ठिकाणी जो शेवटचा शब्द आहे त्या शेवटच्या शब्दावरून आपल्याला लिंग ओळखायचं आहे. पाला हा पुल्लिंग आहे म्हणून भाजीपाला हे सुद्धा पुल्लिंगी शब्द येणार. पुढचा प्रश्न, देवापुढे सतत पेटवणारा दिवा, नंदादीप, समई, दीपक, पंती. या ठिकाणी योग्य उत्तर होईल देवापुढे सतत पेटवणारा दिवा. पर्यायासाठी योग्य शब्द निवडायचा तर या ठिकाणी नंदादीप. पुढच्या शिपला, आजच्या शिपला हमखास आर्य समाजाची स्थापना कोणी केली हा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारणार आहेत स्वामी दयानंद सरस्वती. या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न विचारला होता, बँक राष्ट्रीयकरण एकोणीसशे एकोणसत्तर साली झालं तर किती बँकांचं राष्ट्रीयकरण झालं? त्या ठिकाणी चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण झालं होतं हा प्रश्न होता. प्रधानमंत्री जनधन योजना दोन हजार चौदा साली झाली होती का, हा प्रश्न या ठिकाणी साल विचारलं होतं. तर पुढचा प्रश्न तुम्हाला येईल, सुकन्या समृद्धी योजना तर किती वर्षापर्यंत मुलीचं खातं खोलणं खोलता येतं? तर दहा वर्षाच्या आतील मुलीचं सुकन्या समृद्धी योजना हे खातं खोलण्यात येतं. पुढचा प्रश्न आता या ठिकाणी पहिल्या शिपला विचारला होता, गोदावरी नदीचा उगम कुठे झाला? तर या ठिकाणी विचारलं होतं. दुसऱ्या शिपला सर्वात मोठी नदी महाराष्ट्रातील कोणती? तर या ठिकाणी गोदावरी हे उत्तर आहे. या ठिकाणी याच्या रिलेटेड जे प्रश्न विचारले होते तर याचाच आपल्याला अभ्यास करायचा आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली असा जर पहिल्या शिपला प्रश्न आला तर पुढच्या शिपला असा प्रश्न येतो, सत्य समा सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? या ठिकाणी तुम्ही सर्व या ठिकाणी लक्षात करायचे. परीक्षेसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. देवाकडे हीच प्रार्थना करू तर दोन हजार चोवीस हे आपल्याला समृद्धीचे, सुखाचे आणि आपल्या हातात नोकरीचे वर्ष यावं हीच प्रार्थना करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.